Loha मतदारसंघात चार ते पाच वर्ष दिवस रात्र लोकांच्या सुखदुःखात सामील असलेले आपल्यासोबत आज आहेत एकनाथदादा पवार यांचं आपल्या खबर बात News चॅनलमध्ये स्वागत करतो. दादा, जय शिवराय.
जय शिवराय.
दादा, पहिला प्रश्न असा करायचा आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि बऱ्याच ठिकाणी महाविकास आघाडीमधील आपले दावेदारी खूप चांगली होती. आपण चार ते पाच वर्ष खूप अफाट मेहनत घेतली, परंतु कुठं असं काय झालं की आपल्याला काही दहा हजार ते अकरा हजार मताने मागे राहावं लागलं?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं हा पोल आहे तर हा पोल अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केलेला हा पोल आहे. मतदान झाल्याच्या नंतरच्या अनेक गावागावामधलं चित्र असं होतं की त्या गावामध्ये दहा जणाला विचारलं तर आठ जणही शंभर टक्के सांगत होते की आम्ही मशाल चालवले, एकनाथ दादाला मतदान केलं. म्हणजे मतदान कुठे गेलं हा माझा प्रश्न आहे. मी किमान जेवढं मतदान झालं दोन लाख सव्वीस हजार मतदानापैकी जर विचार केला तर एक लाखाच्या दरम्यान मला मतदान झालं. एक लाखाच्या दरम्यानचं मतदान झाल्याच्या नंतर मला फक्त बासष्ट हजाराच्या दरम्यान मला काउंट होतंय. याचा अर्थच असा आहे की हे मतदान टेक्निकल पद्धतीनं वेगळ्या ठिकाणी वळवण्याचं काम इथल्या सगळ्या सत्ताधारी मंडळीने केलंय. तुम्ही निवडणुकीचा निकाल बघितला, निवडणुकीचा निकाल बघितल्यानंतर जे उमेदवार माझ्या विरोधामध्ये निवडून आले अजूनही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नाही, अजूनही त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह नाही. एवढा जर त्यांना जर विजय जर मिळाला तर मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने विजयाची लहर असते तो विजयाची लहर मला गेल्या दहा दिवसामध्ये कुठं दिसला नाही. याचा अर्थ नैतिकदृष्ट्या पराभव या ठिकाणी राष्ट्रवादी Congress च्या उमेदवाराचा झालेला आहे. आणि लबाडीच्या खोटं बोलून अधिकाराशी हाताशी संगमत करून हे जे निवडणुकीमधले यश त्यांनी मिळवलेलं आहे, मला असं वाटतं की लोकांनी नाकारलेला उमेदवार आहे. जनतेच्या मनामध्ये आज अनेक गावागावामध्ये गेले तर ते जिंकल्यानंतर सुद्धा पाच दहा लोक जमत नाहीत, परंतु तुम्ही हरल्यानंतर सुद्धा पन्नास लोक गावागावामध्ये जमतायत. याचा अर्थच असा आहे की मला लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये मतदान केलं, परंतु दुर्दैवानं ईव्हीएमचा बळी हा एकनाथ पवार आहे. आणि या पुढच्या काळामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये लढाई आणि लबाडीच्या माध्यमातून ज्यांनी आयुष्यभर राजकारण केलं आणि त्यांनी सांगितले की माझ्यावर टीका करताना त्यांनी सांगितले त्यांच्या भाषणामध्ये की माझ्यावर टीका केली गेली की माझा व्यवसाय काय आहे, मी कुठलं कमिशन खातोय, माझ्या आयुष्यामध्ये मी कुणाचं कमिशन खात नाही, कारण कमिशनवर माझं पोट नाही. त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली, मला असं वाटतं की एकनाथ पवारांच्यावर एवढे गुन्हे आहेत की तुम्ही जोड्यानं माराल. अरे तू एवढे वर्ष राजकारण करतोय, माझं अफिडेव्हिट हे वेबसाईटवर आहे, लाज वाटली पाहिजे. माझ्या प्रत्येक गुन्ह्याची त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी नोंद केलेली आहे आणि ह्या सर्वसामान्य नाही, इथल्या मतदारांना माहीत आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस लोक नाकारतायत लबाडीच्या खोट्याच्या माध्यमातून तुम्ही जो विजय संपादन केलेला आहे, आणि मला खात्री आहे की हा विजय संपादन तुम्ही जास्त काळ करू शकणार नाही. मी लोकात ज्या पद्धतीनं चार पाच वर्षाचा काळ गेलो, पुढच्या काळामध्ये पाच वर्ष ही माझी लढाई चालू राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने या मतदारसंघाची दुर्दशा केली, वाट लावली मतदारसंघाची, गेल्या दहा पंधरा वर्षाचा जर इतिहास बघितला, आणि मला माहिती आहे की तशाच पद्धतीचं काम आताही करतायत. अनेक कार्यकर्त्यांना दम देणं चालू आहे, अनेक कार्यकर्त्यावर दहशत केले जात आहे. माझी लढाई दहशतवादाच्या विरोधात आहे, माझी लढाई खोट्या गुन्हे दाखल करून स्वतःचं राजकारण करणाऱ्याच्या विरोधात आहे, आणि माझी लढाई या लबाडांच्या विरोधात आहे. मी कुठेही थांबणार नाही, लक्षात ठेवा. अनेक गोष्टीचा मला तडजोड करावी जरी लागली, परंतु पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाचं वाटोळं करणाऱ्याच्या विरोधामध्ये एकनाथ पवार आणि त्याच्या सर्व टीमची लढाई शंभर टक्के राहणार आहे, लक्षात ठेवा. आणि या लढाईमध्ये मी शंभर टक्के जिंकणार याची मला खात्री आहे.
प्रश्न असा आहे की आपण ऐकतोय की बऱ्याच ठिकाणी ईव्हीएम बद्दलची शंका निर्माण झालेली आहे. तुम्ही म्हणलात की ईव्हीएम मुळेच माझा कुठेतरी मी मागे राहिलोय. मग मला असा प्रश्न करायचा आहे की आपण असं काही ठिकाण सांगू शकता का की जिथे हा हंड्रेड पर्सेंट असं छेडछाड झालेली आहे आणि तिथं तुमचा विजय होत होता, तुम्हाला जास्त मताधिक्य मिळत होतं, त्या ठिकाणी कुठेतरी कमी मिळालेलं?
मला असं वाटतं की असे अनेक गावाचे उदाहरणं देता येतील. ते मी खरं तर ईव्हीएमच्या दृष्टीनं, ईव्हीएमचं चेकिंग करण्याच्या दृष्टीने पैसे भरलेले आहेत, परंतु मला माहिती आहे की ही जी महासत्ता आहे, ही सत्ता आहे ज्यांनी राक्षसी सत्ता मिळवली, त्यामुळे ईव्हीएमचं किंवा व्हीव्हीपॅटचं नीट काउंटिंग केलं जाईल याच्यावर मला विश्वास नाही.
अच्छा,
हे सरकारच्या हातामधलं निवडणूक हे खरं तर ज्या पद्धतीनं काम करतंय ते निवडणूक विभागाला हाताशी धरून ही मंडळी काम करतायत. त्यामुळे न्यायाची भूमिका मी जनतेत जाऊन न्याय मिळावा लागला. न्याय मला जनतेमध्ये जाऊन, ज्या जनतेने मला भरभरून मतं दिली, भरभरून प्रेम दिलं, त्यांच्या पारड्यामध्ये, त्यांच्या भागामध्ये, <coughs> त्यांच्या गावामध्ये जाऊन मला हा न्याय मागावा लागणार आहे. आणि लबाडाच्या विरोधामध्ये जी राजकारण त्यांनी केलेलं आहे, मला खात्री आहे जनता माझ्याबरोबर पुढचे पाच वर्ष राहील. कोण कितीही कागदावरचा टेक्निकल आमदार असेल, पण जनतेच्या हृदयामधला एकनाथ पवार आमदार आहे, लक्षात ठेवा, याची मला खात्री आहे. कारण जेवढी माणसं माझ्यावर प्रेम करतायत, अनेक गावागावामध्ये प्रेम करतात, दादा आम्ही तुम्हाला मतदान केलं, आमच्या गावात तुम्हाला ऐंशी टक्के मतदान झालं, पण तुमचं मतदान मिळालं नाही. मला खात्री आहे की त्या लोकांच्या हृदयावर जे राज्य करण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथल्या जनतेने दिलं, तर मला वाटते की त्यांना निवडून येऊन सुद्धा ते काम करता आलं नाही. वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा.
त्यामुळे माझी लढाई निवडणूक विभागाकडे मी पैसे भरून घेतलेली वोटिंगची काउंटिंगची मागणी असेल ती मला त्याच्यामध्ये न्याय मिळेल याच्यावर मला शंभर टक्के विश्वास नाही. आणि ही जी मंडळी म्हणणार आहे की आपल्या पराभवाचं कापर ईव्हीएम फोडा, अरे हिंमत असेल तर कुण्याही गावामध्ये आज ओपन मतदान घेऊ, चॅलेंज आहे माझं, लक्षात ठेवा, बॅलेट पेपरवर मतदान घेऊ, मग खरी लढाई आपण बघू.
बॅलेट पेपर.
आणि मला खात्री आहे की पुढच्या, मी म्हटलं ना की पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्या ताकदीनिशी माझी टीम ही मैदानामध्ये शंभर टक्के असणार आहे. आणि ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं, मला माहिती आहे की मी अजून कुठंतरी त्याही गोष्टीमध्ये कमी पडलो असेल. पुढच्या उरलेल्या काळामध्ये मतदारसंघामध्ये लोकांलोकांपर्यंत जाऊन लबाडाच्या विरोधामध्ये ज्यांनी या मतदारसंघाला लुटण्याचं काम केलं, या मतदारसंघाच्या कामाला ज्यांनी आपली स्वतःची रोजीरोटी समजलं, अशा शक्तीच्या विरोधामध्ये माझी लढाई पुढच्या काळामध्ये अजूनही जोरात चालू राहील. याच्यामध्ये कुठेही मी थांबणार नाही, लक्षात ठेवा.
दादा, आगामी नगरपालिका निवडणुका वगैरे आहेत, त्यामध्ये आपलं काही आहे का विचार वगैरे?
मी म्हटलं ना की माझ्याबरोबरची जेवढी टीम इथं कुठल्या पक्षाच्या विरोधामधली लढाई नाही, एका एका व्यक्तीने या मतदारसंघाचं वाटोळं केलं आणि त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये अनेक ज्या ताकदी आमच्याबरोबर पुढच्या काळामध्ये त्या सगळ्यांना सोबत घेऊन येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के यश मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हं.
आणि मला खात्री आहे की सगळ्या स्थानिक जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, दोन्ही नगरपालिका असतील, या दोन्ही नगरपालिकामध्ये निश्चितच पुढच्या काळामध्ये यश आम्ही शंभर टक्के मिळवू. जी विधानसभेच्या काळामध्ये जी लबाडी किंवा राजकारण झालं गेलं, मला माहिती आहे की पुढच्या काळामध्ये राज्य सरकार या सगळ्या गोष्टीमध्ये करेल, अशा करणार नाही अशा पद्धतीचा मला आशावाद आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या पद्धतीने या Maharashtra मध्ये सत्ता आली, म्हणजे ऐंशी ऐंशी टक्के ज्यावेळेस आपण म्हणतो ना रेट आहे, रेटिंग जे ऐंशी ऐंशी टक्के, मला माहिती आहे की अशा अशा पद्धतीचं राजकारण, अशा पद्धतीचं इलेक्शन कधीच झालं नव्हतं, ह्यावेळेस Maharashtra मध्ये झालं, याचा परिणाम या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा.
दादा, आणखीन एक, ज्यावेळेस तुमची एक पोस्ट, फेसबुक पोस्ट पाहिली की त्यामध्ये आपण प्रतिस्पर्धी प्राध्यापक मनोहर धोंडे यांची भेट घेतला, त्यापूर्वी एक असेच कार्यकर्त्यामध्ये वादविवाद झाला आणि काहीतरी प्रकरण झालं होतं, पण आपण भेटलात त्यांना, या पाठीमागचा उद्देश नेमका काय होता?
एक गोष्ट निश्चित आहे की मी म्हटलं नाही की या ठिकाणची लढाई लबा सत्याच्या असत्य विरुद्ध सत्याची लढाई आहे आणि सत्याच्या विरोधामध्ये जी जी माणसं साथ देतील त्या सगळ्यांना सोबत घेऊन पुढची लढाई मला लढायची.
हं, अच्छा.
त्यामुळे लबाडाच्या विरोधामधलं राजकारण जर करायचं असेल तर चांगली लोक माझ्याबरोबर येत असतील तर मला आनंद आहे, लक्षात ठेवा. धोंडे सर असतील, चंद्रसेन पाटील आहे, शिवा नरंगले असतील किंवा अन्य इतर जण असतील, या सगळ्यांना जरा वाटतं की या मतदारसंघामधलं लबाडाचं राजकारण जर संपवायचं आहे, ते जर सगळे सोबत येत असतील त्या सगळ्यांना सोबत घेऊन माझी लढाई पुढच्या काळामध्ये अधिक आक्रमकपणे राहणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे आले त्यांना सोबत घेऊन पुढच्या काळामध्ये मी निश्चितच काम करेल. आणि मी राजकारणामध्ये अस्पृश्य स्पृश्यता मानणारा कार्यकर्ता नाही.
जे चांगला विचार घेऊन या मतदारसंघामध्ये लढले, त्या सगळ्याचं जर ध्येय बघितलं तर ती व्यक्ती नाही आली पाहिजे. हाच एकंदरीत सगळ्याचा होता. दुर्दैवानं त्या सगळ्यांना एकंदरीत सत्य परिस्थिती समजली. पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की राहिलेली सगळी माणसं या मतदारसंघाच्या बदलासाठी, या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी सर्व माणसं एकत्रित होऊन लढाई लढतील याचा मला आशा आहे.
अच्छा, ओके, धन्यवाद दादा.
जय शिवराय, जय Maharashtra.
जय जय Maharashtra.